क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन. आज धावडा, तालुका भोकरदन येथील श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेत आद्य शिक्षिका व महान समाजसुधारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन उत्साहात करण्यात आले. कार्यक्रमाला विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषा साकारून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, प्रभावी भाषणे, कविता, स्वरचित कविता तसेच नाटकांचे सादरीकरण करून सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकला. कार्यक्रमात शिक्षकांनी सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची सखोल माहिती विद्यार्थ्यांना दिली. महिलांच्या शिक्षणासाठी त्यांनी केलेल्या संघर्षाची प्रेरणा विद्यार्थ्यांनी घ्यावी असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी आश्रमशाळेचे मुख्याध्यापक कौतिक खडके, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रामेश्वर सुरडकर, माध्यमिक विभाग प्रमुख सुनील डोंगरे यांच्यासह किरण सपकाळ, दत्ता ढाकणे, मधुकर निकाळजे, देविदास काकडे, गजानन कड, बाळकृष्ण तबडे, नवनाथ इंगडे, राहुल राजपूत, महादेव तरमुडे, इम्रान पठाण, मंगला पालकर, कृषीवार्ता काकडे, संगीता लांडगे, मनीष बोडखे, गजानन तबडे, विशाल खुडे, विशाल भागवत, संतोष गाडेकर, चेतन चव्हाण, रतन बोरसे, वैभव काळे, श्याम कालभिले तसेच स्कूल बस चालक मंडळी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. Shaha News मराठीसाठी न्यूज रिपोर्टर राजू शहा, जालना.